आपण बघितलं महाराष्ट्राचं चित्र आपल्याला दिसतंय की ज्या पद्धतीनं सर्वे असतील तुमच्या चॅनलद्वारे बरेच त्याची केली होती चाचणी त्याच्यामध्ये तुम्हालाही वाटत नव्हतं की एवढं प्रचंड बहुमत बहुमत यांना मिळेल भाजप आणि शिंदे गटाने आणि पवार गटाने आणि याच्यामध्ये सगळ्यांना आश्चर्याचा धक्का वाटतो की अशा पद्धतीने महाराष्ट्रात आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या निवडणुका ज्या पद्धतीने हायजॅक करण्याचा प्रयत्न केला तेच आपल्याला आपल्याला भरतं आहे आपण बघितलं असेल तर सव्वीस तारखेला निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की तुम्ही मंत्रिमंडळ नाही केलं तर आम्ही राष्ट्रपती राजवट लागू करू हा सोप्पा एक प्रश्न आहे आणि आज अठ्ठावीस तारीख आहे तर कुठल्याही पद्धतीत राष्ट्रपती राजवट लागलेली नाही म्हणजे याचा अर्थ की या निवडणुकात सगळ्या हायजॅक करण्याचा प्रयत्न केंद्रीय केंद्रापासून तर खाली राज्यापर्यंत ज्या पद्धतीने निवडणूक आयोग ज्या पद्धतीने चुकीचं वागतं त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हे सगळं हायजॅक करण्याचा प्रयत्न या निवडणुकात झाला ज्या पद्धतीनं शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं ह्या निवडणुकीला रंग दिला किंवा एक जातीवादी रंग दिला किंवा ज्या योजना असेल या योजना हातात घेऊन की आज लाडकी बहीण योजना आपण बघितलं असेल परत कामगारांचं दे अनुदान असेल ह्याच्यामध्ये स्वतःच्या हातामध्ये घेऊन शासनाचा पैसा सरकारचा पैसा निवडणुकीतून कशा पद्धतीनं वापरण्याचा प्रयत्न केला आपण बघितलं आहे अनेक मोठ्या जाहिरातीमध्ये आपण बघितलं असेल की ही लाडकी योजना लाडकी बहीण योजना ही जर आमचं सरकार नाही तर तुम्हाला ह्याचे पैसे मिळणार नाहीत आणि -एका, एका एका तीन तीन महिन्याचे पैसे एका एका वेळेला त्यांनी टाकले निवडणुकीच्या काळामध्ये आणि सर्वसामान्य भगिनींना आमच्या त्या आठ आठात दादा मिळाले म्हणजे अधिकृत शासनाचा पैसा कशा पद्धतीनं त्यांनी वाळवायचा प्रयत्न केला ह्या निवडणुकीमध्ये दिसले पण ती लाडकी बहीण योजना ही की आम्ही जाहीर केलं होतं की ह्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही अशा योजना पुढे ठेवू पण ते आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलं असं चित्र उभं दिसतंय आणि ज्या पद्धतीनं जातीवादी रंग देण्याचा जा प्रयत्न केला आहे म्हणजे आता कामाला काय एखादा कार्यकर्ता काम करतो माझ्यासारखा का तीस पस्तीस वर्ष सर्व जाती धर्माला घेऊन म्हणजे काम करताना जर अशा पद्धतीने निवडणुका जर एका वेगळ्या वाजना जाऊन जर निवडणुका लढत असतील तर सार्वजनिक जीवनामध्ये जी। सामाजिक काम करणारे कार्यकर्ते जन्मणार ना नाहीत कारण जर अशा पद्धतीने निवडणूक होणार असेल एखादा विषय आणला एखादी योजना आणली आणि मग सर्वसामान्य लोकांचं काम कोण करणं हा प्रश्न माझ्यासारख्या पराभवाची आणि त्याचबरोबर बैठक झाली या बैठकीत तुम्ही आपले मुद्दे मांडले आणि पुढे न्यायिक लढाई लढण्याबद्दलच पक्षाने काही सांगितलेलं आहे गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने शिंदे सरकारमध्ये भ्रष्टाचाराचा डोंगर उभा केला आणि भ्रष्टाचाराच्या डोंगर मध्ये करोड रुपये हे त्यांनी खिशात घेऊनही निवडणुकीत वापरण्याचा प्रयत्न केला तर आमच्या लक्षात आलं की हा सगळा पैसा आला कुठला आणि कशा पद्धतीने हा पैसा जनतेच्या समोर एक एक मतदारसंघात पन्नास पन्नास कोटी रुपये जर वाटत असेल तर हे काय जे आहे ते गेले श्रीमंत मोठे कारखानदार आहेत तर आपण बघितलं असेल आम्ही टेंडरमध्ये पाच दहा टक्के आढळून देऊन आणि त्या टेंडरमधनच पैसे घेऊन कशा पद्धतीने जनतेपडे आणि उमेदवारांच्या हातात देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे ह्याच्यासाठी रस्त्यावरून काम करावं लागेल आज आपण बघितलं असेल तर अनागोंदी कारभार हा भ्रष्टाचाराचा इतका प्रचंड उभा राहिला आणि याच्यामुळे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ज्या पद्धतीने केली ह्याला आता राष्ट्रातून उत्तर द्यावं लागत आज आम्ही महाराष्ट्रामध्ये मी आज अनेक नेत्यांशी बोललो की पहिल्यांदा हिंदी ज्या पद्धतीने शासनाचा पैसा सरकारचा पैसा सर्वसामान्यांचा पैसा स्वतःच्या हातात घेऊन निवडणुकीत कसा वापरला जातो ह्याची चिंतन बैठकी चर्चा झाली आणि जो शाहू फुले आंबेडकर विचारच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं विषारी प्रचार ज्या पद्धतीने झाला हा विषारी प्रचार कुठेतरी थांबवला पाहिजे मनामध्ये मतभेद न होता मनभेद आणि ज्या गोष्टी मध्ये परिणाम होतात ह्या संविधानाला या लोकशाहीला घातक आहेत आज आपण बघितलं असेल की वर्षानं आम्ही सगळे एकत्र काम करतो एकत्र राहतो एकत्र खातो पितो आणि निवडणुकीमध्ये आले की आम्ही एकमेकाच्या जातीवर बोलायला सुरुवात करतो हे का चुकीचं आहे हे घातक आहे आणि काल निवडणुका आणि आता आम्ही एकदम सेफ झालो म्हणजे जा आता आम्हाला काही चिंता नाही पुढच्या पाच वर्ष निवडणुका नेतात आम्हाला चिंता मग आम्ही उठणार आणि जागेवर बोलणार मग हा देव देश धर्म ह्याच्यावर चर्चा करताना मग आम्ही किती श्रेष्ठी आणि समोरचा कधी बरोबर चुकीचं आहे जर आता निवडणुकीचं आता कुठल्याच पाच वर्ष दिसतील सगळे मंदिर येतील दर्गे येतील सगळ्या गोष्टी येतील आता उद्या आम्ही याचा जाब विचारायला सुरुवात करणार महाविकास आघाडीचा अंतर्गत जो काही बेबनाव झाला जागा वाटपाच्या संदर्भात त्याचा काही फटका बसला असं बोललं गेलं यावर चर्चा झाली जो माणूस जिंकतो त्याला कारण नसतात आणि जो माणूस हरतो त्याला अनेक कारण असतात ते कारण काय ज्या त्या पद्धतीने असतात ते काय विचार घ्यायची गरज वाटत नाही कार्यकर्त्यांना जिंकणाऱ्या माणसाला कारण नसतं आणि हरणाऱ्या माणसाला अनेक कारण असतात कारण आहे ही वस्तुस्थिती आता आम्ही समोर डोळ्यासमोर ठेवून त्या कॉम जो, जर के जो, हो जो आता नवीन सरकार आहे की जर योग्य पद्धतीने वाढलेलं नाही तर त्याला आम्ही रस्त्यावर उतरला यायला तयार शेवटी लोकशाही संविधाने आणि जरी यांच्याकडे सगळी यंत्रणा असेल तर शेवटी लढणाऱ्या का लढणारी लोक आहोत आम्ही आणि आम्ही जनतेच्या लढणार आहोत जरी खोटे आश्वासन देऊन त्यांनी सत्ता हातामध्ये घेतली असेल तर ती खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत पण आता एकवीसशे रुपये मिळले पाहिजेत तर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळले पाहिजे शेतकऱ्यांना माफी मिळली पाहिजे आणि हे राज्य चांगल्या पद्धतीने टिकवण्यासाठी आम्हाला लढावत लागणं ज्या चुका आहेत त्या रस्त्यावरून दाखवल्या पाहून काम विरोध घातलो तरी ह्या सत्तेचा एक भाग म्हणजे महाराष्ट्र आमचा आहे आमचा छत्रपतींचा भाग आहे महाराष्ट्राला उज्ज्वल परंपरा कायम ही टिकवण्यासाठी जरी आम्ही मानतो आपलं विधीमंडळात नसेल तर राष्ट्रपती लोकशाही तर आम्हाला लढावी लागेल ते आम्ही लागतो